नमस्कार सर्वांना, मी तुम्हाला आता सुकट बनवून दाखवते. कढई ठेवली मी, आता तेल टाकून घेते. पाच चमच तेल टाकून घेतलं मी. तर ही सुकट बघू शकता तुम्ही, मी गरम पाण्यात दोन वेळा धुवून घेतली. त्याचं पुढचं टोक डोक्याकडचं काढून घेतलं आणि हे पिष्ट पण काढून घेतले. मी आता तळून घेणार आहे. तेल चांगलं गरम झालं आपलं, मी आता तळून घेते.
थोडंसं मीठ टाकलंय मी. तळून झाले आपली सुकट, मी काढून घेतली एका प्लेटमध्ये. तर सुकटचं भाजी बनवण्यासाठी मी काळं तिखट, हळद, गरम मसाला, धना पावडर आणि कोल्हापुरी मसाला आणि कांदा लसूण मसाला घेतला. ते आता तळून घेते. मीठ टाकला मी चवीपुरता. कांदा पण मी छोटासा कट करून चार पाच कांदे मी तळून घेतले. आता धुवून आणि तळून घेतले. पाच ते सात मिनिटं मी झाकण दिलं. पाच ते सात मिनिटानंतर बघूया आपण कसं झालंय. ता कांदा चांगला तळून झाला. आता हे सुकट पण तळून घेऊ त्याच्यामध्येच. कोथिंबीर टाकून घेऊ भरपूर आपण.
झाकून देऊ पाच मिनिटं. पाच मिनिटं झाले, बघू आपण कसं झाली आपली भाजी. दोन ग्लास गरम पाणी घेतलं मी, गरम पाणी टाकून घेऊ त्याच्यात. झाकून देऊ दहा मिनिटं, आपण त्याला चांगलं शिजून घेऊ. दहा मिनिटानंतर बघूया आपण कसं झालंय आपली सुकटची भाजी. तर बघू शकता आपली भाजी तयार झाली. आता मी एका प्लेटमध्ये काढून घेते. बघू शकता तुम्ही. तुम्हाला आवडलं तर लाईक करा, शेअर करा, कमेंट करा, सबस्क्राईब करा.